बालमित्रांनो, आता हा स्वाध्याय पूर्ण करूया. पहा, शब्दांपुढे योग्य शब्द लिहा. खोल खोल पाणी, पुन्हा पुन्हा, पुन्हा पुन्हा काय, पुन्हा पुन्हा आवाज, खूप खूप पाणी. असे कोणताही इथं शब्द लिहून तुम्ही हे पूर्ण करू शकता. पाठामध्ये जसं डोंगरसिंग भेटलेला आहे आणि त्या डोंगरसिंगाला ही मुलं प्रश्न विचारत आहेत, है की नाही? तुम्ही जर डोंगरसिंगाला भेटला असता तर तुम्ही डोंगरसिंगाला कोणते प्रश्न विचारले असते? ते प्रश्न लिहून काढायचे आहेत. एकानं डोंगरसिंग व्हायचं आणि बाकीच्यांनी त्याला प्रश्न विचारायचे. समजलं? आता वाचा आणि समजून घ्या. बाईंनी पक्ष्यांची, झाडांची, वेलींची नावं सांगितली. जंगलातील पालापाचोळा माणसांना, पशुपक्ष्यांना, किड्यामुंग्यांना खाण्यासाठी उपयोगी पडतो हेही आपल्याला सांगितलेलं दिसतं. पण ह्या दोन्ही वाक्यामध्ये बघा, पक्ष्यांची, झाडांची याच्यानंतर स्वल्पविराम दिलेला आहे. एकाच प्रकारचे शब्द आले तर त्या शब्दांच्या नंतर असे स्वल्पविराम दिलेले असतात. तर माणसांना, पशुपक्ष्यांना, किड्या मुंग्यांना या ठिकाणी सुद्धा स्वल्पविराम दिलेला आहे. म्हणजे असे एकाच जातीचे, एकसारखे शब्द जर आले तर त्याच्यानंतर स्वल्पविराम दिला जातो हे समजून घेतलं पाहिजे आणि असा स्वल्पविराम द्यायलाही आपण शिकलो पाहिजे. नंतर लिंगही आपण शिकलेलो आहे. तो, ती आणि ते हे शब्द वापरून लिंग ओळखायला शिकलेलो आहे. पहा, तो पर्वत म्हणजे पुल्लिंगी शब्द झाला. आता दरी, दरी हा कसला शब्द आहे? आपण तो दरी म्हणू का? नाही, ती दरी म्हणजे स्त्रीलिंगी शब्द आहे. दगड, तो दगड पुल्लिंगी शब्द आहे. औषध, ते औषध नपुसकलिंगी शब्द आहे. वस्ती, ती वस्ती स्त्रीलिंगी शब्द आहे. पाणी, ते पाणी नपुसकलिंगी शब्द आहे. आता खाली वचन बदला, म्हणजे एक वचन असेल तर अनेक वचन करायचं, अनेक वचन असेल तर एक वचन करायचं. झाड, झाड हे एक असतं, मग आता अनेक वचनाचा शब्द म्हणायचा. एक झाड तर अनेक काय होईल? झाडे.
वेल, एक वेल, आणि काय होईल? वेली. गाणे, एक गाणे, अनेक गाणी. फूल, एक फूल, अनेक फुले. एक नदी, नदी, एक नदी, अनेक नद्या. दरी, एक दरी, अनेक दऱ्या. वाचा आणि थोडं हसा. इथे एक विनोद दिलेला आहे. आई, चिनू, डब्यात मी काल 2 लाडू ठेवले होते, आता एकच शिल्लक कसा? चिनू म्हणतो, अगं अंधारात दुसरा लाडू मला सापडलाच नाही. बघा, म्हणजे काय केलंय, काय केलं असेल? हा, चिनून एक लाडू खाल्लेला आहे, समजलं? असा हा विनोद इथं दिलेला आहे की नाही. अशा विनोद गोळा करायचे आणि हा स्वाध्याय उद्या सोडवून आणायचा आहे, समजलं?